भोसे येथील अटक करून त्याच्या ताब्यातील 2,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्याची कारवाई मिरज ग्रामीण पोलिसांनी केली आहे. मिरज तालुक्यातील भोसे येथील सौ यशोदा शैलेश बंडगर यांच्या घरी 16 डिसेंबर 2024 रोजी चोरी झाली होती आणि चोरट्याने घरातील तिजोरी फोडून तिजोरीतील सोन्याचे गंठन चैन चोरून नेली होती. सदर चोरी प्रकरणी सौ यशोदा बंडगर यांनी 14 जानेवारी 2025 रोजी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल केला होता. अवघ्या एक महिन्याच्या आत मिरज ग्रामीण पोलिसांनी तपास करत चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी निलेश आनंदा बंडगर, वय वर्ष 33, राहणार भोसे याला अटक करून त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने आपल्या ताब्यातील 2,20,000 रुपये किमतीचे सोन्याचे गंठण आणि चैन जप्त करण्याची कारवाई केलेली आहे. आणि या कारवाईत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजय सीद, सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे, हेमंत ओमासे, शशिकांत जाधव, किरण कांबळे, विकास भोसले, प्रदीप कुंभार यांनी भाग घेतला.